राजा राजा, अगं हारणी हारणी लय बोलती मटा मटा घरी हारणी. कसं वडाय होता या फाशीला दिले म्हणे. आ हे
काही म्हणत
ए
अगं हारणी हे
तिला हाण, तिला तिला हाण.
नका नका.
राजा राजा महाग चलतोय.
काय लावलंय सर्जन लागत
नाना म्हणजे
नानाचं बोल, हिथं बोल, तिथं बसली सौ काय मगाचं डायलॉग गेलं सगळं
लय तिथं थांबल्या थांबल्या करायला लागले नाना.
हा थांबल्या थांबल्या. माझं काय आता तितकं वय आहे का करायला? आणि ही करते तिथं त्याला आभार मानायचं. आता तुम्ही मलाच म्हणताव करा. अरे मी शुगरची बाई, थायरॉइडची बाई, माझा जीव सारा गळून गेलेला, तरी बी मी वडून तोडून कराय बघतोय.
लेकर घेऊन बसल्या.
तर तुम्ही महाग महाग बुडतीचे पाय तुमचे, नवऱ्याचे तसेच, लेखायचे तसेच, आणि त्याच्यावरून सुना तर लयच जबरदस्त.
करायला लागले.
आओ पायाला जरा बघा की जरा खाली.
सोडवू द्या, सोडवतच असतंय, दहान हाय निघतच असतंय कोळप्यानं. चला
अरे ज्याला माहित नसेल ते करायला लागले चांगलं.
तसंच असतंय.
मरून गेलेली करायला लागली बाकी.
तुला काय माहिती, लेकराला माहिती आहे का?
आपण करायला ना ते
ही
आलीस 12 वर्षात.
महत्वाचं
नवरा तसला दलिंदर.
ऐक ऐक ऐक,
करायला त्याला महत्वाचं.
ना ना आले.
हो काय म्हणले काय तोवर वडलं हा गा माय माय म्हणले.
बोला.
जर पळायला का ना, जर दगड घेतला का ना महागारी फिरता म्हणा, जर गरकून महागारी फिरले का नाही. म्या म्हणलं नुसतं बोलायचं नसतंय म्हणलं, इथं काय बाईचं काम नाही म्हणलं, इथं गड्याचं काम आहे. तुला 5-6 तास आणले तर मला चक्कर यायला लागलं फिरून फिरून.
चला आता खायला आणलं तुम्हाला गमड गाय.
अरे मला जर असं नसतं काय तर मी काय तुमच्या बापाला भेट होते, तुम्हाला कोण विचारित होत?
तुला शुगर शुगर म्हणते का? काम नका करू नका.
हो मला ताकद पाहिजे की.
चला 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 चला.
ताकद काय त्याला बरबरा खायचं काम करायचं, ताकद कशी येत नाही बरं.
हो बरबरा चटणी खायची आणि बरबरा
बरोबर ठेसा
कसं व्हायलंय?
काम करायचं.
आ कसं व्हायलंय?
हा
जरा तुम्हाला जरा ताकद लावा.
नाही नाही दम दाबून गेला इथं सण आहे.
हे हाय
अगं नाही चालले का खाली सपकन वाजला पाहिजे असं.
अगं मग अय अगं लागलं मला गप्प वड्या उघड्या आहे का?
होय राज बर हे
आई जरा चिवडा आवडा.
तिला हाण, तिला हाण, तिला हाण जरा तिला.
चला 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 तसा तसा. हा
कुठून झाडून बी आणली की आई ना बाबा काढ.
हा इथं काय कमी आहे का हे असलं?
थांबा थांबा.
घरी गेल्यावर
चला चला, काढ काढ काप आपल्या इसनी गाड्यामध्ये.
राखण्यानं करावं लागतंय शेतकऱ्यांना काम.
तू चाबू घेऊन उडा आधी, ते राहू दे, बाकीचं पोत्यामध्ये भरून ठेवू.
आता कसं तुम्हाला नाव बी घेऊन बोलल्यावर लय ही येत आहे.
त्यांना म्हणलं
हे तुझ्यावानी पोरगी आहे, 2 लेकराची माया. संध्याकाळी केव्हा उठती? सकाळी 4:30 ला उठती या. तेव्हा म्हणजे एवढं व्हालं आणि एवढं काम आणि इतकं रानातलं होतंय म्हणजे.
कुणी काय असं ना shetkari ना आपल्यासारखीच अशी छोटी मोठी 4:30ला उठते म्हणली, 4:30ला काकू उठते या. तेव्हा म्हणली माझं एवढं होतंय, तेव्हा म्हणली मी 9ला रानात हजर होते या. बघा.
सगळं तुझं खरं आहे, पण आता हिला रोज मला काय म्हणते माहितीये का, झोपताना मला सकाळी होय व झोपी झोपलेला माणूस उठून मला सकाळी 6:30ला उठव.
मग आता कुठं आता बर. हा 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 हो हो.
रोज मी 6:30ला उठवतोय आणि रोज आपलं 7:30 नाही घराच्या बाहेर निघाली. हा लेकरू झोपल्याला जरी असलं तरी उठवायचं, पाजायचं त्या पाजण्याच्या बाण्यानं झोपायचं.
अहो रात्री जीवाला लागत जा जगाची नाही तर मनाची
रोजच उठवर उठवर. मला काय म्हणायचंय, आता तिचं बी दुखायचं, तुझं बी सर्दी खोकल्यानं आकड. मग आता तुम्ही
मी रियालिटी सांगतो ना मी क्लिअर.
मनाची ठेवत जा.
दोघींना समजून केलं तर होत आहे कोणतं बी. आता एकाच माणसाचा जीव घेतल्यानं होत नाही ग कुठल्याच कामाला. घरच्या म्हणा, रानातल्या म्हणा, शेतातल्या म्हणा. हे बघ काय नो 10 10 गेलं खेळायला आणि एक गेलं मरायला.
म्हणजे मी करत नाही, तेच म्हणलं करत नाही.
हाय का तसा म्हणलं की तसा आहे तिथं. आडवं माझ्या इसीपशी निज माझ्या म्हशीपशी.
करत नाही म्हणून म्हणता लाची नाही जीवाला की 5 5 नाही
करीत नाही म्हणत नाव करा म्हणून तुम्हाला बोलतोय. तुमच्या का कानानं काय अडकत आहे का?
अडकत तिच्या कानात दगड्या.
करा म्हणून असं मी समान बोलतोय का?
जीव गेला की करत नाही.
करीत नाही असं म्हणते या. हा करा म्हणून सांगते दोघी समान.
आता त्या मधल्या हॉलचं मला सांग, आता काय गरज होती का आता कुठं ना काही बाहेर?
अहो ते सध्या सगळं खराब झालाय, त्याला तडा गेलाय.
हाय रे काय
तुम्ही भिंती काय नीट बांधलेला नाही, जुन्या घरावर तुम्ही लेप दिलेला आहे नुसता.
हा
हा लेकरं बाळ घरामध्ये ते सगळा जीवित ते त्या सध्याचा ते तडा गेलेला आहे.
मग ती फाकलेला हाय म्हणून तिला केलंय तर करू दे, करू म्हणलं ती.
ती नुसती लकलका करायला लागली, एखाद्याच्या बोकांडी पडलं ना तर जीवात जाईल माहितीये का तुम्हाला? काय लागलं नुसतं बाहेर हिंडायचं आहे तुम्हाला.
हो यो
चला वडा बास आता ह्याच्यावर उरका.
बायो
थांबा थांबा, आले आई आले आई एक थांब आई थांब.
बरोबर चाबूक घे इकडे.
नका मला सांगू.
बघा आता मैत्रिणींनो, आम्ही आता रानात आलात. आम्हाला आता कोळप काय कोळपण करायचं या. आता त्या कोळप्याला आधी ताकद लावावी लागते म्हणून आम्ही आल्या आल्या खायला बसला.
खायला बी काय आणलंय हो का? शेंगदाण्याची चटणी आणली, शिळ्या भाकरी आणल्यात, कांदे आणलेत, हो का ही लोणचं आणलंय, एवढा फरसाणचा पुडा आणलाय. हो का ही भाजून तुकडे आवडतात बरं का मंडळीनो मला. हे भाजून तुकडे खायला आणलेत, तेल मीठ टाकून. किती भारी लागतंय, किती चविष्ट लागतंय. रानामध्ये काय हवा आहे, काय मजा आहे रानामध्ये.
रानात आल्यानंतर
कशी
या खायला सगळेजण मिळून. ही आम्ही काय काय पदार्थ आणले, शिळं पाक खायला तर या खाऊन तरी बघा त्याची चव काय लागते काय नाही.
आम्ही
मग पुन्हा मला सांगा. खरंच म्हणावं की बायली आई खात्यात तिचं
खा कोण चांगला तो विचार.
कशी चव लागते ते बघा. तुम्ही बी या आमच्या बरोबर खाऊ लागाय म्हणते की बाबा मी. आता हे मूग खुरपायचं आहे आम्हाला, कोळपायचं आहे.
आता आम्हाला
अजून चित्राप मागून यायचे, 7-8 माणसं यायचे. आम्ही 3च माणसं मोरी आलाव.
7-8 कुठले 10 माणसं यायच्यात मागून.
हं त्यातले ठेवले 2 तर घरी राहतील की. संगा दादा ठेवीन की जुनियरला.
उठवा म्हणलं तरी ते ऐकत आहेत त्यांची तरफडी
ती म्हणला नाही का पुढच्या पुढे बघ.
बघतो पुढच्या पुढे काय
ते घेऊनच येतोय.
जाणार तिथं.
तिला राहू दे होतं.
काय लागलंय तिथं कालच्या वाढण्यानं उपास होता. बरं या खाऊ लागायला बी या, काम करू लागा या, रानातली मजा घ्यायला या. वातावरणाची कसलं हिरवट दिसतंय, कसलं तळ दिसतंय. काय म्हणतात मला येत नाही बाबा.
हा पिकनिकला पिकनिक तिकडं ते नजारा दाखवा बरं, कसलं पिकनिक आहे बघा.
तळ्याला बघा हे डावसर तळ हे मोठं
मला पाहिजे.
काय असलं तरी बघू दे ना अजून. कुणाला कुणाला हुकलं चुकलं, कुणी नसलं बघितलं केलं तरी
आता आपल्याला म्हणजे रानात जाऊन खात काम
मग खाल्ल्याशिवाय तरी काम होतंय का?
काम.
गेलं की होत आहे.
करावंच लागतंय सकाळ सकाळ. या मागा या सकाळ सकाळ कोळप
हम्म.
म्हणता इतका पळ काढलाय का लवकर.
मला ते शिदूच आहे काय की म्हणून वाहण्याचं तिकडं आणायचं तीच आहे काय की म्हणून बाहेर आणायचा पप्पू होता कोळप्यासाठी.
बरं झालं त्यानं तरी आलते म्हणून तुमच्या झोपी झाले आपण आले म्हणून, नाही तर झोपीत झाल्या नसेल.
हो.
आम्ही निघाला होता चहा पाणी करून, आम्ही कोणाचा विचार करायला नव्हता, भाकरी बी करणार तरी म्हणलं होतं आईला म्हणलं दोन चार भाकरी पेंढर करते खाली वरी.
हा मी म्हणत होय ना, नको करू भाकरी नको, जाऊ दे म्हणलं. घरीच करून खात बसायचं आणि रानातले काम कवा करायचे ग? सुगीच्या काय मग टायमाला सुगीच करावी लागत या.
बाया गेल्या रानात.
ती आतापासून शेतकरी सगळे रानाने असतात, पार उन्हाळा टाकतो, रबी निघतो, घरी मन शेतकरी दिसणार नाही कुठलाच तुम्हाला.
चौकात माणूस दिसत नाही.
भया भीज झाले सगळे रानात गेले लोक.
आज तर कोणीच नव्हते.
8 वाजता गायब घराच्या बाहेर.
मग बाया सहित ती बी गडीचं काय सातलं जाते कोळपे धराय, बाया आटला
बाय असेल.
आपलं कुठून राहिलं
आपलं राहिले की त्या तिथून. हा
एवढंच फक्त काम आहे, बाकी एकदम आहे.
इकडं नाही तण बी नाही इकडं.
इकडे तर काय करायचं, काय ज्वारीच्या ताट आहेत का तिथून तिकडं तसंच सोडायचं खाली, तिकडं कोळपायचंच नाही. मुग दाट आहे, लय मुग निघतोय, तेवढं पटाका नाही खुरपून घेऊ असं काय. तण बी मोठं मोठं आहे हाताला यायला, या इथून वरी उमाटापासूनच इकडं कोळप हाणायचं, खालचं तसंच सोडायचं. सफरचंद बी आणलाय खायला जुनी येता माझा.
आता बस करा.